सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 31 डिसेंबर सोमवार संबंधीच्या आपण महत्वाच्या न्यूज बघत आहोत. मृणाल सेन यांचं निधन झालेलं आहे वयाच्या 95व्या वर्षी. मृणाल सेन ही खूप महत्वाची व्यक्ती आहे. वास्तववादी सिनेमा किंवा पॅरलल सिनेमा, समांतर सिनेमा ज्याला म्हटलं जातं, त्याच्याशी रिलेटेड ही खूपच महत्वाची व्यक्ती भारतातली. एक सिनेमा बनवला की मला कोसळल्यासारखं वाटतं, पण मी पुन्हा उठतो, हे स्टेटमेंट करून शेवटचा जो मूव्ही होता त्यांचा अमार भुवन हा मूव्ही झाला आणि हा शेवटचा सिनेमा ठरला. त्यांच्या इंटरव्ह्यूच्या वेळेस हे स्टेटमेंट त्यांनी केलं होतं. वास्तववादी सिनेमाची त्रिमूर्ती म्हणून तीन लोक ओळखले जातात. तिच्यातला तिसरी जी कडी होती ती तुटलेली आहे आता आणि एकंदरीत ही त्रिमूर्ती हरवली. सत्यजित रे, ऋत्विक घटक आणि मृणाल सेन हे तीन लोक वास्तविक सिनेमाची त्रिमूर्तीसाठी ओळखले जातात. मृणाल सेन यांचं चित्रपटसृष्टीतलं योगदान जे आहे ते खूप खूप महत्वाचं आहे. मृणाल सेन यांचा जन्म 14 मे 1923 मध्ये फरीदपूर, बांगलादेश येथे झाला होता. म्हणजे आता हे ठिकाण बांगलादेशमध्ये आहे. यांच्यावर मार्क्सवादाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. यांचा जो पहिला चित्रपट आहे त्याचं नाव आहे रातभोर, 1956ला आला होता. हा एक राजकीय चित्रपट होता. त्यानंतर भुवन शोम. भुवन शोम हा असा चित्रपट आहे ज्या पद्धतीने फ्रान्स आणि इटली या ठिकाणी चित्रपट सृष्टीमध्ये एक नवीन प्रवाह आला, तो प्रवाह भारतीय चित्रपट सृष्टीमध्ये भुवन शोम या चित्रपटाने आणलेला आहे आणि त्यामुळेच याच्यावर इटलीतील नववास्तववादाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. आंतरराष्ट्रीय लौकिक बांगला, बंगाली आणि त्याच्यानंतरच भारतीय चित्रपटसृष्टीला मिळाला तो या मूवीमुळे. खारीज नावाचा मूवी आहे, याला कान चित्रपट महोत्सवामध्ये परीक्षकांचा विशेष पुरस्कार मिळाला होता. त्याच्यानंतर यांचे खूप गाजलेले आणि श्रेष्ठ चित्रपटांमध्ये कलकत्ता 71, इंटरव्ह्यू, पदातिक असे मूवी आहेत. म्हणजे यांच्या मूवीची लिस्ट भरपूर मोठी आहे, ती तुम्ही आपल्या डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनलला बघू शकता. ह्याच नावाचं जसं लिहिलेलं आहे तसं सेम नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. इथं डॉट वगैरे काहीच नाहीये. प्रत्येक व्हिडिओच्या खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक असते बघा. माझ्या नावाने बरेचसे टेलिग्राम चॅनल्स लोकांनी सुरू केलेले आहेत. सो <clears throat> माझ्यावर विशेष प्रेम असल्यामुळे त्यांचं, पण तुम्ही आपला हा ऑथेंटिक हा ग्रुप आहे, त्याच्यात 11,000 सबस्क्रायबर आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो ओळखू शकता. प्रत्येक व्हिडिओच्या खाली लिंक त्याची दिलेली आहे. त्याच्यानंतर अमार भुवन शेवटचा सिनेमा लक्षात ठेवा. त्यांना मिळालेल्या पुरस्कारांमध्ये पद्मभूषण हे एक महत्वाचा पुरस्कार आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार, त्याच्यानंतर नेहरू सोव्हिएत लँड पुरस्कार. सो हे तीनही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. मृणाल सेन ही खूप खूप महत्वाची व्यक्ती, आपल्याला येत्या काळामध्ये परीक्षांमध्ये हे विचारलं जाऊ शकतं.
अंदमानमध्ये 3 बेटांचं नामकरण केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या गोष्टी झालेल्या आहेत. तर रॉस नावाचं जे काही बेट आहे तिथलं, त्याला नेताजी सुभाषचंद्र बोस असं नाव दिलं गेलेलं आहे. नील नावाचं जे बेट आहे त्याला शहीद द्वीप असं नाव दिलं गेलेलं आहे. हॅवलॉक नावाचं जे काही बेट आहे त्याला स्वराज द्वीप असं नाव दिलं गेलेलं आहे. सो हे 3 नावं याच्या संबंधीची मी न्यूज घेतली होती प्रिव्हियस लेक्चर्समध्ये की हे चालू होतं, प्रस्तावित होतं. आता याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावायसाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा <clears throat> separately एखाद्या बेटावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की याचं आता नामकरण झालेलं आहे. आणि नामकरणासंबंधीची शहरं पण आहेत बघा काही. शुक्रवारच्या आपल्या वर्कशॉपमध्ये आपण ते घेऊच की बहुतांशी शहरांची नावं सुद्धा बदलली गेलेली आहेत. तिच्यामुळे हे नामांतरासाठी जेवढ्या जेवढ्या गोष्टींची नावं चेंज झालेली आहेत ती तुम्हाला फार चांगली माहीत पाहिजेत. म्हणजे सो परीक्षेमध्ये जर आपल्याला विचारलं. त्याच्यानंतर पोर्ट ब्लेअरला जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये 150 फूट उंच तिरंगा पंतप्रधानांनी फडकवला. मी तुम्हाला एक <clears throat> तिरंग्याचं नाव सांगितलं होतं, ती म्हणजे भारतातला सगळ्यात उंच तिरंगा, याचा रेफरन्स मी तुम्हाला दिलेला आहे. त्याची व्हिडिओही मी शेअर केलेला आहे युट्यूब चॅनलला. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल की भारतातला सर्वात उंच तिरंगा कुठं आहे. कार निकोबार हे जे बेट आहे, 2004 मधली सुनामी आणि तिच्यामधली एकत्र कुटुंब पद्धती ही देशवासियांसाठी आदर्श आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर नारळ काथ्या याच्याकरता MSP जी असते, किमान हमीभूत किंमत, ती प्रति क्विंटल 7,000वरून 9,000 करण्यात आलेली आहे. मच्छीमारांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी 7,000 कोटी एवढा फंड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र टाइम्समध्ये आपल्याला काही जास्तीचे डिटेल्स या कार्यक्रमाबद्दल मिळतात. 75 वर्षे जे झाले आझाद हिंद सरकारला आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जो ध्वज फडकवला होता पहिल्यांदा तिथं, सो <clears throat> पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संबंधीचं विशेष टपाल तिकीट जारी केलेलं आहे. 75 रुपयाचं विशेष नाण्याचं अनावरण झालेलं आहे. या नाण्यावर चित्र आहे की सुभाषचंद्र बोस हे सेल्युलर जेल आणि त्या सगळ्या एरियावर तिरंगा फडकवत आहेत. सो नेताजी सुभाषचंद्र बोस अभिमत विद्यापीठ स्थापन करण्यात येईल या संबंधीची घोषणा सुद्धा इथे झालेली आहे. सो ह्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत की येत्या काळामध्ये आपल्यासाठी महत्वाच्या आहे. मन की बात हा जो कार्यक्रम झाला होता याच्यामध्ये त्यांनी काही रेफरन्सेस दिले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. पण मन की बात हा कार्यक्रम रेडिओवरच का घेतला जातो याचं तुम्ही मला आपली कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणार आहात. मन की बात साठी दृकश्राव्य असं टीव्हीचं माध्यम का निवडलं गेलं नाही, त्याच्यासाठी फक्त दृकमाध्यम म्हणून रेडिओचीच निवड का झाली हे तुम्ही मला याच्यामध्ये सांगाल कमेंट बॉक्समध्ये.
सुभाषचंद्र बोस मी आधीही सांगितलेलं आहे की तुम्ही यांच्याविषयी सगळ्या गोष्टी नीट क्लिअर करा. 15 वर्ष आझाद हिंद सरकारला होतंय. आझाद हिंद सरकार आणि आझाद हिंद फौज या दोघी गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सो दोघी गोष्टी तुम्ही नीट समजून मग त्याच्यावर हिस्ट्रीमधले जे काही रेफरन्सेस आहेत, सुभाषचंद्र बोस यांच्याविषयीचे एकूण एक रेफरन्सेस तुम्हाला माहीत पाहिजे. लास्ट इयर पण एक प्रश्न येऊन गेलेला आहे, परत प्रश्न विचारले जाण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही मला सांगणार आहात की आझाद हिंद फौज कोणी स्थापन केली होती आणि आझाद हिंद सरकार कुणी स्थापन केलं होतं कमेंट बॉक्समध्ये. हे मी कव्हर केलेलं आहे आधीच्या लेक्चर्समध्ये. त्याच्यानंतर प्रयागराज 15 जानेवारीपासून कुंभमेळा. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हेही सांगाल की प्रयागराज नेमकं कुठल्या शहराचं नाव आहे. हे बदललेले आहेत सगळे नावं, सो तुम्ही मला हे कमेंट बॉक्समध्ये सांगाल. वेदांगी कुलकर्णी आपण ऑलरेडी घेतलेलं आहे. वेगवान महिला सायकलपटू आशियामधली, तिचं सुद्धा कौतुक यांनी केलेलं आहे मन की बातमध्ये नरेंद्र मोदींनी. त्याच्यानंतर हनाया निसार, कोरियामधल्या कराटेच्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावणारी मुलगी भारतीय आहे, सो हिचंही त्यांनी कौतुक केलेलं आहे. यांचं वय जर बघितलं तुम्ही 20-16, त्याच्यामुळं हे खूपच स्फूर्तिदायक असा अचिव्हमेंट्स आहेत. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर कुंभमेळ्यामध्ये प्रथमच गंगा स्नानानंतर अक्षय वटाचे दर्शन हा पहिल्यांदाच असं घडणार आहे. सो हेही एक महत्वाचं आहे कुंभमेळा. कुंभमेळा कुठल्या कुठल्या शहरांमध्ये होतो आणि किती किती वर्षांनी होतो, महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये कधी झाला होता, याचे जे काही रेफरन्सेस आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल. कुंभमेळा कुठं कुठं होतो आणि कधी कधी होतो, हा खूप महत्वाची एक हे आहे की याच्यावर बी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता हे इथं गंगेचा रेफरन्स आलेला आहे बघा. मग गंगेला आपल्याला प्रश्न विचारला जातो की गंगेच्या किनाऱ्यावर असणारी शहरं कुठली, गंगा कुठल्या राज्यांमधून वाहते हे विचारलं जातं. तर गंगेच्या किनाऱ्यावरची शहरं म्हणजे महत्वाची जी शहरं आहेत ते तुम्हाला देणं, जसं पटना आहे, भोपाळ आहे, हे असे रेफरन्सेस तुम्हाला द्यायचे असतात. NCERT मध्ये याचे चार्टच दिलेले आहेत, सो तुम्ही हे नीट बघू शकता. त्याच्यानंतर 2019 ही महात्मा गांधीजींची 150वी जयंती बघा. आणि याच्यासाठी आपण स्वच्छ भारत मिशनचं जे टार्गेट इयर होतं 2019 ते याच्यामुळेच होतं. यासाठी आपल्याकडे जे अध्यक्ष, आपल्यासाठी जे पाहुणे मिळाले आहे ते सिरिल रामाफोसा आहेत, दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष आहेत, ते प्रमुख पाहुणे असतील गांधी जयंतीसाठी 150व्या कार्यक्रमाकरता. त्याच्यानंतर त्यांनी हार्ट लंग क्रिटिकल सेंटर आहे बिजनोर येथे, तिथं गरिबांवर मोफत उपचार होता, त्याचंही कौतुक ह्या सगळ्या मन की बातमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर संपादकीय जर तुम्ही बघितलं तर संपादकीयमध्ये ओपन सोर्सवर मी बोललो होतो. या ओपन सोर्सची जी लेखमाला होती तिच्यातलं हे शेवटचं आर्टिकल आहे, चित्तो जेथो भयशून्य, where mind is without fear. Rabindranath टागोरांच्या कवितेच्या ओळीमधून हिची सुरुवात होते आणि अशा ठिकाणी की अशा भयविरहित ज्ञान सर्वांना मिळावं याची आशयाची 100 वर्षापूर्वी लिहिलेली ही रवींद्रनाथ टागोर यांची कविता. आज 31 डिसेंबर आहे मित्रांनो, आपण उद्या नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत.
आता विशेष काय बदलत नाही बा, 31 आणि 1 सगळे दिवस सारखेच आहे आपल्यासाठी. बा स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांसाठी विशेष काही चेंजेस होत नाहीत, पण येणारं जे काही वर्ष असेल ते तुमच्यासाठी असलंच पाहिजे. चित्तो जेथा भयशून्य, रवींद्रनाथ टागोरांनी जसं म्हटलंय त्या पद्धतीने येणारं वर्ष तुमच्या सर्वांसाठी असो अशीच <clears throat> मी शुभेच्छा देऊ इच्छितो की where mind is without fear, है ना. सो स्ट्रेस आणि सगळ्या गोष्टी आपल्या इथं वाढत आहेत. सो स्पर्धा परीक्षा, ती कॉम्पिटिशन, तर फिअरफुल माइंड तुमच्याकडे पाहिजे, सो that तुम्हाला सस्टेनेबल प्लेजर मिळेल, शाश्वत आनंद मिळेल त्याच्याकरता. अमोज मोज नावाची व्यक्ती आहे, जस्ट इस्रायली लेखक आहे आणि विचारवंत, त्यांचं निधन झालेलं आहे. यांचंही एक महत्वपूर्ण स्टेटमेंट आहे, अखेरीस प्रत्येक जण निराश आहे पण तो जिवंत आहे. जिवंत असणं महत्वाचं आहे, कारण ह्या निराशेच्या याच्यातून आशेकडे जाण्यासाठी ही जिवंतपणाची भावना फार महत्वाची असते. सो अमोज मोज यांनी इस्रायल पॅलेस्टाईन याच्यावर बरंच लिहिलंय. सो ही एक महत्वाची व्यक्ती. गगनयानचं स्वप्न जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये रेफरन्सेस आलेले आहेत. पहिला आकाशवीर युरी गागरिन, त्यानंतर पहिली महिला व्हॅलेंटिना तेरेश्कोवा रशियानीच पाठवलं होतं. भारतातून पहिला reference that is Rakesh Sharma, Soyuz Russia याच्यामधून अवकाशयानात गेले होते. अमेरिका, रशिया आणि चीन यांच्या पंक्तीत भारत जाऊन बसेल, चौथा देश. 1969 मध्ये इस्रोची स्थापना झाली होती. 1975ला पहिला उपग्रह आपण सोडला होता. एक संकल्पना चर्चेमध्ये म्युझिओलॉजी. म्युझिओलॉजी म्हणजे काय की आपले जे संग्रहालय असतात त्या संबंधीचे अभ्यासक्रम, ते अभ्यासणं हे आपल्या शैक्षणिक संस्थांमध्ये सुरू झाले पाहिजे. कारण हिच्यामध्ये एक गोष्ट आहे की संग्रहालयांना फार मोठा जो धोका असतो तो आगीपासून असतो आणि तिच्यात सगळा आपला जागतिक वारसा, ऐतिहासिक वारसा तो नष्ट होतो. म्हणून म्युझिओलॉजी हा अभ्यासक्रमात आलं पाहिजे. प्राचीन वारसा आणि इतिहासाचं महत्व समजून घेतलं पाहिजे. या संबंधीची ही संकल्पना लक्षात ठेवा. MPSCची जी ऍड आहे ती तिच्यात 360 आहे, पण ते मोजल्यानंतर 350 भरतंय अशा पद्धतीची न्यूजही आली होती, तुम्ही मोजू शकता ऍडमध्ये. सो ह्याच्यावर एक्सप्लेनेशन येईलच MPSCचं. 4 जानेवारीपर्यंत अर्जाची मुदत वाढ आहे हे लक्षात ठेवा. सो पॅनिक व्हायचं कारण नाही जर कुणाचा काही इश्यू असेल तर. 4 जानेवारी दुपारी 3 वाजता camp branch the unique academy इथं आपण भेटणारच आहोत SPOTLIGHT करंट इव्हेंट अनालिसिस करता. या संबंधीचा पत्ता किंवा सगळे रेफरन्सेस आपल्याला डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनलवर पोस्टर मी पोस्ट केलेलं आहे, तिथून तुम्हाला मिळू शकतं. पुणे स्टेशनजवळ साधू वासवानी चौक आहे, त्याच्या बाजूलाच कॅम्प ब्रांच आहे परमार अपार्टमेंटमध्ये. आज 31 डिसेंबर आहे, मी थोड्या वेळापूर्वीच रेफरन्स दिला होता. सो एन्जॉय करा. फक्त <clears throat> त्याचा कसलाही तुमच्या याच्यावर डे टू डे याच्यामध्ये अभ्यास आणि त्या सगळ्या गोष्टींवर परिणाम होईल असं काही करू नका. सो येणारं सर्व वर्ष तुम्हा सर्वांना भरभराटीचं जावो, सर्वांना चांगल्या चांगल्या पोस्ट मिळो, तुम्हाला जे जे काही पाहिजे ते ते लाहो. SPOTLIGHT करंट इव्हेंट अनालिसिसशी जोडलेले राहा. स्पॉटलाइटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे सजेशन असले तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.